मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यासह कातर खटाव परिसरातील शिवारात ज्वारी काढणीला वेग आला असून मजुराच्या तुटवड्याने शेतकरी चांगलाच मेटाकुटीला आल्याचे दिसून येत आहे. सध्या ग्रामीण भागात ज्वारीची सुगी लांबणीवर पडल्याने आणि मजूर मिळत नसल्याने हतबल झालेल्या शेतकऱ्यांना नातेवाईक आपापसात पैरा करून रानावनात ज्वारी काढणीची कामं चाललेली दिसून येत आहेत. पेरणी ते ज्वारी निघेपर्यंत शेतकऱ्यांच्या पदरात काय पडतंय असा प्रश्न निर्माण केला आहे. त्यामुळे ज्वारीची सुगी परवडत नसल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. खटाव तालुक्यात व या भागात पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने आगाप मागास पेर झाली होती. अजूनही शिवारात ज्वारीची पिकं हिरवीगार डोलत आहेत. फनपाळी, नांगरटी, पेरणी, खतपाणी ही सगळी मशागत करून सुद्धा अर्ध्या एकराला जर खर्च 20 ते 25 हजार येत असेल आणि पदरात जर 15 ते 16 हजार पडत असतील तर ही पिकं कशी परवडणार असा प्रश्न निर्माण होत आहे. अनेक शेतकऱ्याची ज्वारीची पिकं अजून शेतात पडून आणि उभी आहेत. आज मितीला घरच्या घरी पुढे होऊन ज्वारीची शेती केली तरच परवडणार आहे. रोजगाराच्या भरवशावर शेती करणे चांगलेच मेटाकुटीला येत आहे, असे उद्गार या भागातील शेतकऱ्यांच्या मुखातून उमटत आहेत.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत बोंबाळे येथील हाराटी शिवारात. आता एक शेतकरी आहे तिथे, निवृत्त शिक्षक शेतकरी आहेत. हे त्यांना निवृत्ती घेऊन बरेच वर्ष झाली, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर आता शेतीमध्ये त्यांनी जरा लक्ष घातलेलं आहे, तरी भरपूर नाराजी व्यक्त केलेली आहे शेतीमध्ये. ज्वारीचं पीक परवडत नाही. तर त्यांच्याकडून जाणून आपण घेणार आहोत काय कसा म्हणजे नांगरटीपासून कोळपणी, अमुक तमुक पेरणी, काय खर्च येतोय नक्की आणि काय पदरात पडतोय, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बोला.
तर हे ज्वारीचं पीक अलीकडे शेतकऱ्यांना अजिबात परवडत नाही. आता त्याचा हिशोब केला तर हे जवळजवळ अर्धा एकर आहे.
हां.
हां, आता अर्धा एकर आहे तर याची नांगरटीपासून जर आपण हे केलं तर नांगरटीला हिचं जवळजवळ 2-2.5 तास लागतात.
हां. हां.
1000 रुपये तासानं जर नांगरटी केली तर 2000 तरी धरून चाला, 2000 नांगरटीला जातात.
हां.
फनपाळीला 45 मिनिटं लागतात. आता फनपाळी कमी जरासं 800 रुपये आहे फनपाळी, तिला 600 रुपये जातात आणि 2 फनपाळ्या द्याव्या लागतात.
अच्छा. हां. दोन फरपाळे.
हां, एखादा वेळेस पाऊस पडला नंतर जी वापस आल्यानंतर एक पाळी द्यायची आणि पेरायच्या अगोदर एक पाळी द्यायची.
अच्छा. हां. अच्छा.
ते पेरणी, त्याला खत घालायचं, त्याला पाण्याचं नियोजन करायचं. पाणी दोन समजा ज्वारी केली तर 2-3 पाण्यात ज्वारी येते इथं.
3-4 पाणी पाणी लागतात.
हां, येते. मग आता प्रत्येक पाण्याला समजा आपण गडी लावला तर त्याला 500 रुपये तर द्यावेच लागतात.
हां. अच्छा.
3-4 तास लागतात, 5 तास लागतात पाणी पाजायला.
अच्छा.
येते ती 3 पाण्याची केली पाहिजे.
परत तिची काढणी आणि त्या काढणीला म्हणायचं ते मिळतच नाही, तो रोजगारच मिळत नाही.
अच्छा.
म्हणजे जवळजवळ आता ही साधं एवढंही काढायसाठी आमच्या जवळ 5,500 रुपये गेले.
5,500 रुपये.
5,500 रुपये गेले. आणि मग ते आता काढणीला 5,500, नंतर काटणीला हा एक मिळत नव्हती.
हां
3 दिवस अगदी वाळायला लागल्यानंतर म्हटलेला का आता आणि मग ती मिळाली आणि तिने काढून टाकलं. आणि आता ही परत काटणीला त्या 2 दिवस आल्या, एक दिवस आल्या समजा तरुण जरा थोड्याशा जरा हलून तिने काम केलं.
हां हां हां.
दुसऱ्या दिवशी त्यांच्या ते ह्याला सासवाना पाठवलं तिने, त्या म्हाताऱ्या सगळ्या तिने पण म्हणले ठीक आहे असू दे आता काय त्यांना तरी काय म्हणले.
अच्छा. उन्हातान्हात त्या लोकांना तसा त्रास होतो.
उन्हात तानात अगदी आणि इतकं ऊन तापमान वाढलेलं आहे की विचारू नका.
तापमान वाढलं आहे आता. मार्च हिट आहे.
हा मार्च त्यामुळं. आणि आता ही ते झालं काटून झालं की मळणी.
हां.
आता मळणी आता ते एवढे 7-8 पोती होणार या रानात, तिथे 3-3 3.5च पोती झाली.
कसं आहे मळणीला तर आता?
आता मळणीचा दर जवळजवळ 200 रुपये पोत.
200 रुपये पोतं.
आता 300-700 रुपये झालं मळणीचं.
हां
हा ती मळणी झाल्यानंतर आता कडबा 300 350 निघाला. आता कडब्याला दर आहे म्हणतात 2500 3000 पर्यंत रेंज चाललेली आहे. जशा पेंड्या आहेत तशा त्या पाहून देतात ती.
हां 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 हां.
मग आता ती समजा आपली 2800 मागितली एकानं.
एकरी किती खर्च आला येतो इथे?
अहो एकरीला बघा की आता ह्या अर्ध्या एकराच्या डबल धरा.
बरं, तुमच्या अर्ध्या एकराला किती खर्च आला?
अर्धा एकराला बघा की ते म्हणजे नांगरटीचे 5, काढणीचे 5, अहो 10-20 हजार रुपये जवळ खर्च येतोय.
हां. खर्च येतोय.
हा पदरात काहीच पडत नाही.
आणि पदरात काय पडतंय?
पदरात 10-15 हजाराचा माल पदरात पडतोय.
10-15 हजार.
झालं म्हणजे 4-5 हजाराला तोटा किंवा इकडे या घ्यायचं आणि तिकडे देऊन टाकायचं असं होतंय. म्हणून असंच होतंय जवळजवळ.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ही ज्वारीची शेती पळापळ.
म्हणजे कायच झिरो. आणि आपली मेहनत आपली पळापळ ही जाते फुकट, असं नाही. असं इतकं ती म्हणजे अवघड झालं. त्यामुळं इथून पुढं माणसाने आता म्हणजे शेतकरी आता विचारच करणार आहे ज्वारी करावी का न करावी.
करावे का ना करावे?
आणि ज्वारी हे पारंपरिक पीक आहे, म्हणजे आरोग्याला तिच्या भाकरीची चांगलं हे असतं म्हणून करायला जावं तर पण ती तोट्याच होते ना, असं होते.
हां. अच्छा अच्छा अच्छा. पण करणं गरजेचंच आहे आणि ना नफा ना ना तोटा अशा परिस्थितीत ज्वारीचं पीक पदरात पडत असते.
हा करणं गरजेचंच आहे. हा ना तोटा ना फायदा असंच होते ना शेवटी.
अशी परिस्थिती पदरात पडत असते.
हो. मग आता ते आता पेंडी बांधणारा बघा, ते पेंडी बांधणार म्हणतोय 3 रुपयाला एक पेंडी.
3 रुपयाला एक पेंडी.
मग आता बघा, अरे म्हणलं एकच कट्टी बांध म्हणलं तर ती म्हणली तरी बघा तुम्ही सगळीकडे तसाच दर आहे.
अच्छा अच्छा अच्छा
2 कट्टी बांधलं तर हे होतंय, काय होतंय
अच्छा
3 रुपये एका पेंडीला, मग शेकड्याला किती होतंय बघा तुम्ही आता.
अच्छा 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 अच्छा. तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाजीराव नलावडे. मी निवृत्त मुख्याध्यापक म्हणून निवृत्त मुख्याध्यापक झालो मी.
हां. अच्छा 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 अच्छा.
मला तर रिटायर होऊन 15-16 वर्ष झाली.
बाजीराव नलवडे, तुम्ही निवृत्त किती वर्ष झाली तुम्हाला निवृत्त?
15-16 वर्ष झाली मला निवृत्त.
15 वर्ष. आता शेतीमध्ये तुम्ही लक्ष घातले चांगलं.
हां, आता काय आता आपलं वय झालंय तुम्हाला.
पण इथं आता असं शेतीमध्ये अडचण निर्माण होतात.
हां हो. आणि त्यामुळे आता वयाच्या मानानं सुद्धा थोडंसं आपल्याला कष्ट म्हणजे हेच होतं ना.
अच्छा अच्छा.
करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.